नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण थोडीशी गव्हाच्या खताविषयी चर्चा करू. विशेषतः गव्हाला जो नायट्रोजन आपण देता त्याची चर्चा करू. आता विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये गव्हाच्या ज्या पेरण्या झाल्या, काही ठिकाणी वीस पंचवीस दिवस पेरणीला झाली आहे, पहिला डोस झाला आहे. काही ठिकाणी पन्नास पंचावन्न दिवस झाले आहेत, साठ दिवस झाले आहेत आणि तिथे शेतकऱ्यांचा दुसरा डोस सुद्धा युरियाचा झाला आहे. साधारणतः वीस पंचवीस दिवसानंतर आपण पंचवीस तीस किलो ते पन्नास किलो युरिया देता. पुन्हा आपण पंचावन्न साठ दिवसानंतर पुन्हा तेवढाच युरिया आपण देता. बरेच शेतकरी प्रत्येक पाळीला एक एक बॅग एकरी युरिया देतात. बंधूंनो, आता हा युरिया देताना आपल्या ज्या चुका होतात त्या चुकाची थोडीशी मी आज चर्चा करणार आहोत. काय होते, आपल्याकडे दिवसा बऱ्याच वेळा आपण पाणी देऊ शकत नाही, रात्री पाणी द्यावं लागते आणि आपण ज्यावेळी युरिया देतात त्यावेळी जमिनीत ओल असणं आवश्यक असते. बंधूंनो, आपण आता ज्यावेळी युरिया देता त्यावेळी आपण तो फोकून देता आणि मी बघितलं बऱ्याच वेळा काय होते, जसं आता आपला युरियाचा पंचवीस दिवसाच्या दरम्यानचा पहिला डोस आपण देता आणि युरिया देणं आपलं चालू आहे. आपण काय करता की युरिया फुकून देता आणि मागून पाणी देता आणि बऱ्याच वेळा ही पाण्याची पाळी किंवा पाणी देणं बऱ्याच वेळा हे आपलं पाटानं असते किंवा स्प्रिंकलरनं असते आणि ज्यावेळी आपण रात्री पाणी देता त्यावेळी आपल्या चुका होतात. मी बघितलंय की दिवसा शेतकरी युरिया फुकून देतात आणि त्याला मागून रात्री स्प्रिंकलरनं जे पाणी देतात आणि रात्रभर स्प्रिंकलरची ती शिप चालू ठेवतात. बघा आता काय झा काय झालंय की आपण युरिया फुकून दिला आणि नंतर आपण रात्री त्याला स्प्रिंकलरनं पाणी दिलं आणि तुमची स्प्रिंकलरची शिप रात्रभर चालू राहिली किंवा तुम्ही ठेवली. मी बऱ्याच शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या, ते रात्रभर पाणी देतात. ज्यावेळी आपण असं करता त्यावेळी काय होते की युरिया हा वॉटर सोल्युबल आहे, युरिया पाण्यात विरघळतो आणि आपण युरिया फोकला, मागून रात्रभर पाणी दिलं त्याला स्प्रिंकलरनं, तर मग हा युरिया पाण्यात विरघळून ते युरियाचं जे पाणी आहे ते रूट झोनमध्येच राहणार नाही. आपल्याला काय पाहिजे, आपण दिलेली खते जी आहेत ना ती जमिनीच्या वरच्या तीन चार इंचामध्येच राहिली पाहिजे. कारण तीन चार पाच इंचामध्येच आपल्या पिकाच्या मुळ्या जास्त प्रमाणात असतात. नव्वद पंच्याण्णव टक्के मुळ्या ह्या वरच्या पाच सहा इंचातच असतात. पाच सहा इंच म्हणण्यापेक्षा चारच इंच म्हणतो मी. आता आपली जमीन समजा थोडीशी हलकी आहे, आपण युरिया दिला आणि रात्रभर जर त्याला पाणी दिलं तर मग ते युरियाचं पाणी किंवा युरिया आपला त्या रूट झोनमध्ये राहणार नाही. काय होते की ते युरियाचं पाणी मुळाच्या खाली निचरून जाण्याची शक्यता आहे, उताराच्या दिशेनं वाहून जाण्याची शक्यता आहे. आणि जो आपण युरिया दिला त्यातला नायट्रोजन पिकाच्या मुळाच्या कक्षेत आपल्याला पाहिजे तेवढा राहणार नाही आणि आपल्याला मग त्या युरियाचा तेवढा फायदा होणार नाही. तर बंधूंनो, युरिया देताना तुम्ही असा द्या की युरिया तुम्ही दिला त्यानंतर जास्तीत जास्त तीन किंवा चार तास स्प्रिंकलरची शिप चालवा किंवा हलकं पाटाचं पाणी द्या आणि ते पाणी जास्त होणार नाही. मग ते पाटीनं असो किंवा स्प्रिंकलरनं असो, ते जास्त होणार नाही, एक्सेस होणार नाही, याची काळजी घ्या. आणि असं जर केलं आपण तर आपल्या नत्राची उपलब्धता तुमच्या गव्हाच्या पिकाला जास्त होईल आणि तुमचं गव्हाचं उत्पन्न वाढण्यास मदत होईल. दुसरी एक गोष्ट तुम्हाला आणखी करता येते, हा हे गव्हाचं पीक जे आहे ते झिंकच्या डेफिशियन्सीला फार सेन्सिटिव्ह आहे. मी तुम्हाला याच्या आधीही सांगितलं आहे की गहू पेरताना त्याला चिलेटेड झिंकचं कोटिंग करा किंवा सीड ट्रीटमेंट करा. आपण ती जर केली नसेल तर तुम्ही जो युरियाचा पहिला डोस देता त्या युरियासोबत एकरी कमीत कमी पाच किलो, जास्तीत जास्त दहा किलो, त्या एक बॅग युरियासोबत पाच किलो ते दहा किलो झिंक सल्फेट मिसळा आणि तो युरिया युरिया आणि झिंकचं जे मिश्रण आहे ते तुमच्या एक एकराला द्या आणि नंतर हलकं पाणी द्या. स्प्रिंकलरची शिप कोण्याच परिस्थितीत चार तासाच्या होणार वर होणार नाही अशी दक्षता घ्या. आता हा जो पहिला डोस आहे जो आम्ही सांगतो वीस पंचवीस दिवसाच्या दरम्यान, त्यावेळी गव्हाला मुकुटमुळे फुटतात आणि फुटवा सुरू होऊन जातो. तर चांगला स्टँड गव्हाच्या होण्यासाठी हा युरिया किंवा हा नायट्रोजन काम करतो. दुसरा डोस तुम्ही जो देता पन्नास पंचावन्न किंवा पन्नास साठ दिवसाच्या दरम्यान, त्यावेळी फुटव्याची वाढ सुरू झाली आहे असते. तर म्हणजे जास्त मजबूत फुटवे होण्यासाठी, गव्हाची वाढ चांगली होण्यासाठी हा दुसरा डोस तुमच्या उपयोगी पडतो. तर गव्हाचं पाणी नियोजन आणि खत नियोजन जर तुम्ही बरोबर केलं, व्यवस्थित केलं, समजून उमजून केलं तर तुम्हाला अधिक उत्पन्न मिळू शकते. कारण फॉस्फेट आणि पोटॅशयुक्त खतं जी आहेत ते आपण आधीच दिलेली असतात. युरिया आपण पुन्हा पुन्हा देत असतो आणि युरिया कसा आहे की जमिनीत निसरून जातो, उष्णतेनं उडून जातो आणि धावत्या पाण्यासोबत तो वाहून जातो. म्हणून तुम्ही समजूतदारपणे म्हणजे या पिकाचं युरियाचं शास्त्र किंवा त्याचा वापर, त्याची केमिस्ट्री समजून, त्याचं सायन्स समजून जर केला तर आपल्याला अधिक फायदा होऊ शकतो. आपण फायदेशीर शेती करा, समजून उमजून शेती करा, अधिक उत्पन्न घ्या. आमची माहिती जर आपल्याला आवडली तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्यासोबत जोडले राहा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि अधिक उत्पन्न घ्या. धन्यवाद.